वर्ग दोन च्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी शासनाची अधिसूचना प्रसिद्ध. शासकीय भोगावतद्वारे वर्ग दोन च्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य अधिकरणाच्या अभय योजनेला राज्य शासनाने वर्षाची मुदतवाढ मुदतवाढ दिली आहे. त्या जिल्ह्या त्याच जिल्ह्यातील तीनशेच्या व खातेदारांना फायदा होणार आहे. ह्यापूर्वी प्रलंबित असलेल्या प्रकरणांना तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल होणाऱ्या अर्जांसाठी ही योजना लागू करणार आहेत. कृषिक, निवासी, वाणिज्यिक किंवा औद्योगिक प्र प्र कृषिक, निवासी, वाणिज्यिक आणि औद्योगिक प्रयोजनासाठी दिलेल्या शासकीय जमिनींची किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या वर्ग दोन जमिनीचं वर्ग एकमध्ये रूपांतरण करण्यासाठी सवलतीच्या दराने अधिमूल्य भरण्यासाठीची मुदत संपली आहे. मात्र राज्यात अशी रूपांतरणाची खूप प्रकरणे प्रलंबित असल्याने ह्या योजनेस मुदतवाढ देण्याबाबत वारंवार मागणी होत होती. त्यामुळे ह्या सवलतीच्या दराने अधिमूल्य भरण्याच्या योजनेस आणखी एक वर्षाची मुदतवाढ देण्यास मान्यता देण्यात आली असून ह्याबाबतची अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.